तर हे आहेत आमचे देवबाप्पा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. असं सामान का मांडून बसलेले आहे, तर म्हटलं झेप्टोवरून सामान मागवलं आणि हे झेप्टोवरून मागवले बरं का. आणि हे जे मी हे जे खपली गहू आहेत, हा आंबे मोहर तांदूळ आहे आणि हे गिरगाईचं तूप आहे. हे मी PIP agro म्हणून एक नवीन वेबसाईट आहे त्यांच्यावरून मागवलं आहे. पण हे सामान खूप महाग आहे बरं का. म्हणजे मी ही खपली गहू ना किती रुपये किलो मागवले असतील गेस करा बरं का. हे की नाही गेस करा तुम्ही की मी कितीला मागवले असतील. 1 किलो खपली गहू आहेत. <laughs> हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल याची प्राईस, पण तुम्ही नक्की याची गेस करून किती प्राईस असेल, कसं किलो असेल नक्की सांगा. ऑर्गॅनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिक. त्यांचं PIP agro म्हणून एक वेबसाईट आहे. 2 दिवस झाले आलं ते, पण ते हे मी 3 सामान मागवले. आणि हे सामान तुपाची फक्त किंमत सांगते किती आहे त्यांच्या. हे जे गिर गाईचं तूप आहे ना, हे मला 1750 रुपयाला भेटले. म्हणजे प्युअर गिर गाईचं तूप आहे, थोडं महागच आहे. मी जे नेहमी मागवते ना ते त्या वेबसाईटवरून ह्या वेळेला नाही मागवलं, म्हटलं बघू कसं आहे. आहे मी ओपन करून टेस्ट पण केलं आहे, चांगलं आहे. खमंग असा वास पण आहे याला, चांगला सुगंध आहे, महाग आहे थोडं. आणि मुख्य सांगितलं झेप्टोवरून सामान मागवलं आहे. हे जे मागवलं ना झेप्टोवरून सामान, हे केवढ्याला मागवलं सगळं सामान 184 रुपयाला फक्त. एवढं सगळं सामान 184 रुपयाला येणार आहे का? अजिबात नाही. <laughs> एक 125 रुपीज त्यांनी कॅश दिलेला आणि एवढं सगळं मागवलं आहे. आणि हे पेस्ट्री पण मागवलं आहे, मँगो पेस्ट्री. त्यांचा जो कॅफे आहे ना, झेप्टोचा कॅफे असतो ना, त्याच्यावरून आपण असं मागू शकतोय. म्हणजे इकडे अंबरनाथमध्ये आहे आमच्या, म्हणून सांगते मी. त्यांच्याकडे आता मेट्रो सगळ्या जेवढ्या पण मेट्रो सिटीज आहेत सगळीकडे असते असं ऑनलाईन, ब्लिंकिट म्हणा, स्विगी, झोमॅटो सगळीकडे आहे आता. तर हे मागवलं आहे आणि स्वस्त पडलेलं आहे आम्हाला सामान. असं मी कधी कधी माझ्या मोबाईलवरून, कधी यांच्या मोबाईलवरून असं झेप्टोवरून मागवते. आता हल्ली माझ्यावर त्यांनी फ्री कॅश देत नाहीत. <laughs> आता ह्यांच्या ह्याच्यावर होते 125 रुपये म्हणून सामान मागवलं. दूध पण असं संपलेलं. चला म्हणजे आधी हे खाऊन घेऊया आणि कसं आहे बघूया. चॉकलेट असणार होते, तर नुसतं क्रीम क्रीम खाऊ नका ना, सगळंच खाऊन बघा ना.
म्हणजे आतमध्ये थर आहेत.
हां, थर आहे, चांगलं आहे. तुम्हाला न सांगता मागवलं मी, तुम्हाला असलं आवडते म्हणून. शिरा कर म्हणत होता ना, <laughs> शिऱ्याचा अल्टरनेटिव्ह मागवलं मी. <laughs> शिरा करायचं वाचवलं मी.
तू पण टेस्ट कर ना.
हो, शिरा कर म्हणत होते ना ह्यांनी, म्हटलं यांना का मागवते, मला जास्त नको, गोड असतंय ते जरा.
छान आहे ना पेस्ट्री? केक खाल्ल्यासारखं लागते. केक म्हणजेच पेस्ट्री असते ना. मग असं डब्यामध्ये पॅकिंग वगैरे छान आहे. आणि आम्हाला किती अवघं 20 रुपयाला भेटले अहो. मँगो पेस्ट्री माहिती आहे का?
चॉकलेट.
खाऊन घ्या, नको मला.
तुला काय?
नुसतंच 20 रुपयाला भेटली म्हणजे. स्ट्रॉबेरी पण बघा चांगले आहेत. आणि हे न्यूट्री चॉईसचे बिस्किट मागवले. बिस्किट नाही, एक पण नव्हतं घरात, अजिबात नव्हतं. कधीतरी एखादं लागतं ना आपल्याला. आणि पार्लेजी मागवले. हे सगळं सामान बरं का, हा नारळ हे सगळं मिळून आम्हाला फक्त 184 रुपये पडलं.
हे कसाडा असते, कसाडा आईस्क्रीम.
तसं लागायला ना.
तशीच चव आहे. थर पण तसेच आहे.
चला झेप्टोला नको मला, thank you बोला. <laughs> तुम्हाला सांगतं मागवलो मी मला तरी.
Thank you.
<laughs> चला आता की नाही आम्ही काहीतरी खायला चाललो आहे. आम्ही स्वयंपाक केला नाही, त्यामुळं काहीतरी खायला चाललो.
सार्थकमध्ये जाऊया.
नको बाई, भूक नाही आवडली मला तरी, मी काय खाणार नाही.
एक थाळी घ्यायची.
नको नको नको, काय नको. इथं आहे वडापाव, समोसा.
कचोरी खायची, कचोरी खायची.
हा कचोरी आहे का यांच्याकडे? नाही आहे वाटतं.
तिकडे जाते.
तुम्ही घ्या ना समोसा, तिथे चांगला असतो समोसा. गरमी खूप झाली आणि कालच मी माठ काढला आहे. माझा मागच्या वर्षीचा माठ आहे, पण पाणी इतकं गार व्हायला लागलं असं वाटतं की फ्रीजपेक्षा पण भारी पाणी. आणि फ्रीजचं पाणी अजिबात प्यायचं नाही बघा उन्हाळ्यामध्ये, कारण की ते लगेच बाधतं आणि माठातलं पाणी बिलकुल बाधत नाही. त्यामुळे नेहमी माठातलंच पाणी प्यायचं उन्हाळ्यामध्ये. कधी पण तुम्ही पिऊन बघा किती फरक पडतोय. फ्रीजचं पाणी पिलं घसा पकडतो लगेच. तर हे जे तांदूळ मी मागवलं ते PIP ॲग्रोमधून ना, त्या वेबसाईटवरून खूप चांगले आणि इतका छान स्मेल आहे ना ह्याला की मी जेव्हा असं पॅकेट फोडत होते ना तेव्हाच त्याचा असा इतका भारी स्मेल यायला लागला मला अगदी. म्हणजे आंबेमोहर ओरिजिनल तांदूळ आहे आणि प्लस हा हातसडीचा तांदूळ आहे, ब्राऊन आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी भारी आहे. पण शिजायला वेळ लागतो बरं का. हा अजिबात तुम्ही डायरेक्ट शिजवू शकत नाही कुकरला वगैरे, ह्याला आधी भिजत घालायला लागतं 1-2-3 तास आणि मग तुम्ही त्याला पॉटमध्ये किंवा कुकरमध्ये शिजवू शकताय. आणि पाणी पण त्याला बऱ्यापैकी लागतं. अगदी भारी असं म्हणजे ना राहवलं नाही माझ्याकडून त्याचा स्मेल घ्यायला, त्यामुळे मी एकदा त्याचा वास घेतलाच, इतका भारी होता. आणि तुम्हाला दाखवते बघता अगदी जवळून किती भारी तांदूळ आहे. म्हणजे बारीक आहे हा, अगदी हातसडीचा तांदूळ आहे. थोडा महाग आहे, म्हणजे 150 रुपये किलो आहे बरं का. महाग आहे म्हणजे परवडणारा नाही आहे, पण की नाही असं कधीतरी ठीक आहे. मी असंही भात जास्त खात नाही, पण शुगर पण वाढत नाही. ह्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स असतो ना तो खूप कमी असतो, त्याच्यामुळे मी हा माझ्यासाठी मागवला आहे. अगदी थोडाच करत जाईन, असे मी जास्त भात खात नाही. अगदी रेअरली कधी खावासा वाटला तर करावा म्हणून मी हा मागवला आहे. आणि बघू शकता तुम्ही याचं नाव आंबेमोहर वगैरे.
आणि ह्याचा व्हाईट जो व्हर्जन असतो ना तो पण छान असतो, त्याचा पण स्मेल अगदी भारी असतो आंबेमोहर तांदळाचा. तर आता गुलाबचं फूल दाखवते, खूप छान मस्तच गुलाबचं फूल बघितलं ना जेव्हा पण माझ्या कुंडीत मला लई भारी वाटते. आणि आज मी इकडे चिया सीड भिजत घातलेले आहेत. दररोज मी आवळा ज्यूस किंवा आपलं ग्रीन स्मूदी पिते, तुम्हाला रोजच दाखवते. तर मी आज काही बनवलेलं नाही आवळा ज्यूस वगैरे काही, किंवा ग्रीन स्मूदी पण बनवणार नाही आहे, कारण ह्यांनी नाही आहेत, सकाळी सकाळी गेलेत नाही. आणि मी इकडं आंबोळीचं पीठ भिजत घातलेलं आहे. आज मी बेस्ट अशी जाळीदार Amboli मस्त बनवणार आहे. छानसं असं दही लावून घेतले, कारण दुपारी ताक बनवायला हवं, खूप गरमी वाढलेली आहे, ताक वगैरे प्यायला हवं आता उन्हाळ्यामध्ये. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल. 8:30 वाजलेले आहेत. आज आहे संडे आणि मी काय उठले नाही लवकर. साहेब गेले त्यांचं काम आहे ऑफिसला आणि ब्रेकफास्टची एवढी सगळी तयारी करून ठेवली डोसे वगैरे बनवायसाठी म्हणून. आणि आता मला एकटीलाच खायला लागणार आहे, एवढं संपणार आहे का पीठ, त्यामुळे थोडंसं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि थोडं काढून ठेवलं आहे माझ्यासाठी. तर गरमी आहे सकाळी की मी उठू वाटत नाही. आज काही योगा नाही, आज योगा नसतोय, म्हणजे असतो सकाळी 6:30ला, पण सूर्यनमस्कार असतात, भरपूर सूर्यनमस्कार असतात, पण आज मी उठलेच नाही. चालतं ना आठवड्यात एकदा, नाही पण करायला पाहिजे न चुकता न चुकता करते मी. अगदीच कधीतरी चुकतंय, अगदीच कधीतरी, पण चुकवत नाही. पण आज नाही उठले, रात्रीच मी असं जरा इकडे तिकडे आवरत जरा वेळ झाला, त्यामुळे मी उठले नाही. त्यामुळे आता असं सब्जाचं पाणी पीत जावं बरं का उन्हाळ्यामध्ये की नाही, ते गारवा देतं आपल्या शरीराला पण. आणि याच्यामध्ये की नाही भरपूर प्रोटीन असतं. सब्जा मी हे चिया सीड्स आहे, ते सब्जा बी नाही आहे, सब्जा बी वेगळे असतात आणि चिया सीड वेगळे असतात. चिया सीड असतात ना ते भिजायला वेळ लागतो आणि सब्जा बी असं ते लवकर भिजतं. तुम्ही एक घातला ना तर 10-15 मिनटात किंवा 20 मिनटात भिजून जातं ते. पण हे चिया सीड असतात ना हे लवकर भिजत नाही, त्यामुळे हे रात्री भिजत घातले होते मी. यामध्ये खूप प्रोटीन असतं, त्यामुळे प्यायचं आणि गारवा पण देतं आपल्या शरीराला ते. लहान असताना म्हणजे <laughs> मोठं झाल्यावर बघितले मी असलं काय, पण की नाही ह्याला मी डोळे म्हणायची लहान, मला असं मज्जा वाटायची ते बघत, अरे हे डोळे आहेत असं वाटायचं. आमची डॉलू पण म्हणायची, आई हे डोळे डोळे भिजून दे की, डोळे भिजून दे की म्हणायची. तिला मी की नाही शाळेत असताना बॉटलमध्ये सब्जा बी देऊन द्यायची, मग आता ते लवकर भिजायचं ना, मग बॉटलमध्ये घालायचं आणि द्यायचं. उन्हाळा सुरू झाला की पोरांना शाळेत जाईपर्यंत ते भिजतं आणि पिऊन टाकतात पोरं. मग आज माझ्याकडे सकाळी कुठला ज्यूस नाही आहे, मी हे पिला आज मी. आता जरा थोड्या वेळाने नाश्ता करणार आहे मी. आता लय कंटाळा आलेला आहे, भूक पण नाही याची, काही काम नाही धाम, योगा पण नाही केला तर काय. फक्त की नाही झाडू मारलाय, पोछा मारायची काही गरज नाही आहे, <laughs> कंटाळा पण आलाय. झाडू फक्त मारून घेतलाय मी आता. चला आता आपण नाश्ता करताना भेटूया. तुम्हाला बोलले होते मी योगा वगैरे करणार नाही आहे, पण की नाही आत्ता जस्ट मी फेस योगा केला, त्यांनी लिंक पाठवलेली आणि मग म्हटलं करावं थोडा वेळ बसून, एक 15-20 मिनटं केलं योगा, फेस योगा. बघू शकताय नुसतं नुसतं फेस योगा केल्याबरं का, चेहऱ्यावर काही लावलेलं नाही आहे, तुम्ही जवळून बघू शकताय. जर असं लिपस्टिक लावलं मी फक्त, इतका छान असा ग्लो आला ना, मस्तच करून घेतलं त्यांनी, इतकी छान फेशियल झालं, मस्तच, खूप छान आवडलं मला त्यांचं. खूप छान छान वेगवेगळे असे फेस योगा म्हणा, बरेच काय काय प्रकार आहेत, म्हणजे त्यांचे जे लिंक पाठवतात त्यांनी डिटॉक्स कसं करायचं, लिव्हर डिटॉक्स, ह्याचे पण बरेच हे आहेत. आणि हा योगा पेड योगा आहे बरं का, सगळ्यांना जॉईन करता येणार नाही आहे, फ्री योगा नाही आहे त्याच्यामुळं. आणि छान वाटलं एकदम फ्रेश. आता की नाही ब्रेकफास्ट, आता आंघोळ वगैरे करून आले मी, ब्रेकफास्ट तयारी तर आहेच, चला ब्रेकफास्ट करूया. आधी दिवाबत्ती करून घेते आणि मग ब्रेकफास्ट करते. Amboli बनवते आता, डोसा नाही बनवणार मी, Amboli बनवते. तर हे आहेत आमचे देवबाप्पा. छान दिवाबत्ती करून घेतली मी. श्रीराम दरबार. ही छोटीशी मूर्ती मी म्हैसूरवरून आणलेली आहे, श्री विष्णू आणि लक्ष्मी माता. आणि हे की नाही छोटे पाठीमागं तुम्हाला महाकालेश्वर दिसत आहेत ना, हे बघा, हे वाले ते ना जवळून दाखवते. महाकालेश्वर साहेबांचे की नाही एक मित्र उज्जैनला गेले होते, त्यांनी काल आणून दिले आम्हाला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आणि हे गंगाजल आहे, हे पण त्यांनीच आणलंय. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय श्रीराम.
जो माझा तवा आहे ना हा नेहमी स्वच्छ धुवून घेते बरं का मी. तेल जरी लावून ठेवला असलं ना तरी धुवून घ्यायचा, कारण की त्याच्यावरती तेलाचा थरसा असतो आणि मग कडवटपणा येतो. त्यामुळे स्वच्छ धुवून घासून घेतला तरीसुद्धा चालतो बरं का, खराब होत नाही. आणि हे बटाटे आहेत माझ्याकडं, काल की नाही काहीतरी करायसाठी मी उकडलेले, पण काल केलंच नाही, त्यामुळे आता मी अशी फक्त बटाट्याची भाजी करणार आहे, चटणी वगैरे काही नाही. आणि हे थोडंसं मी पीठ घेतलं आहे, याची मी Amboli बनवते मस्त आणि बटाट्याची भाजी. कढई ठेवले, आता भाजी बनवून घेते आधी. चला इकडं फोडणीची तयारी केलेली आहे मी, तेल पण तापलं मोबाईल कॅमेरा लावेपर्यंत. आणि जिरं मोहरी आधी घालूया. जिरं मोहरी हिंग अगदी थोडं थोडं घालते, कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं. हिंग थोडासा, जिरं, कढीपत्ता आहे, ही चण्याची डाळ घालेल जराशी मी, छान लागते. आणि थोडासा कढीपत्ता. कोथिंबीरचं काही नाव नाही आहे सध्या, बाजार उद्या आहे, आज रविवार. आणि बघा थोडासा लसूण घेतला आहे, अगदीच थोडा, एक पाकळी घेतली आहे आणि कापून घेतलेली आहे बारीक, घालते. छान लागते बरं का लसूण असा बटाट्याच्या भाजीमध्ये. मिरच्या आणि हा कांदा जरासा आपण हे आधी परतून घेऊया, मग कांदा घालूया. मी याच्यामध्ये काहीच गरम मसाला वगैरे काही घालणार नाहीये, फक्त जरा हळद घालेल बस, आणि मीठ. बटाटे ॲक्च्युली फ्रीजमध्ये होते त्यामुळे असे एकदम कोरडे होत आहेत, तर मी जरासं पाणी टाकेल. ॲक्च्युली आत्ताच संपवायचे आहेत, तुम्हाला जर ठेवायचे असतील बटाटे म्हणजे दुपारपर्यंत खराब होतात बरं का पाणी टाकल्यावर. चला आता झाकण ठेवून वाफ देऊया, मग तयार होतील. आता आपण इकडं डोसे करून घेऊया.
आता तुम्ही ही Amboli बघू शकताय किती मऊ झालेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत, एकदम टेस्टी भारी झाली. नॉनव्हेज बरोबर एकदम भारी लागते बरं का ही Amboli. तर मंडळी असा हा माझा बेस्ट ब्रेकफास्ट आहे. मस्त Amboli खूप दिवसांनी खाल्लेली आहे मी, भारी झाली होती एकदम. तुम्हाला कशी वाटली नक्की रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हे सगळे माझे <laughs> शूज आहेत बघा, सगळे शूज मी धुवून असे मस्त उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत. खूप दिवसापासून धुवायचं धुवायचं म्हणून राहिलं होतं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.